मंडळी, akshaya tritiya म्हटलं की आपल्या सगळ्यांना खूप जास्त छान छान वस्तू खरेदी करण्याची इच्छा होते, हो ना? पण तुम्हाला माहिती आहे का, काही अशा गोष्टी आहेत जे खरेदी केलं तर मग वर्षभर तुम्हाला त्यामुळे खूप जास्त फायदा होत राहतो. खरं तर बरेच असे व्हिडिओज किंवा तर बरेच असे आर्टिकल्स तुम्हाला वाचायला मिळतील जिथे तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे वस्तू घ्यायच्या आहेत किंवा तर शुभ मुहूर्ताप्रमाणे किंवा अमृत मुहूर्ताप्रमाणे वस्तू घ्यायच्या आहेत वगैरे वगैरे. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायला हव्यात अक्षय तृतीयाची खरेदी करताना. पण अक्षय तृतीयाला सोनं चांदी व्यतिरिक्त काय नवीन घेता येईल बरं, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर आज आम्ही तुम्हाला 5 ऑप्शन सांगणार आहोत जे तुम्ही नक्की खरेदी करू शकता आणि अक्षय तृतीयाला खूप जास्त चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करू शकता. महत्त्वाचं, अक्षय तृतीयाला आपण सगळे सोनं आणि चांदी खरेदी करतो. आता नंबर 1 पॉईंट हाच असणार आहे. सोनं आणि चांदी आपण का खरेदी करतो? ह्यामुळे खूप जास्त भरभराटी राहते वर्षभरासाठी आणि सोबतच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला सुरुवात होते अशी मान्यता सुद्धा आहे. त्यामुळे सोनं आणि चांदी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आता तुम्ही म्हणाल की सोन्याचे भाव तर अगदी गगनाला भिडलेले असतात, मग तशा अवस्थेत आपण कशी काय खरेदी करू शकतो बरं? आपल्या खिशाला ते परवडलंही पाहिजे, हो ना? अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, सोन्याचे जे लहान लहान छोटे छोटे अगदी मणी असतात ना, मणी, ते घ्या किंवा तर बिस्किट घेऊ शकता. असे काही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केलं तर मग नक्कीच ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. असं म्हटलं जातं ना की सोन्यातली इन्व्हेस्टमेंट ही खरी इन्व्हेस्टमेंट असते, त्यामुळे अशी इन्व्हेस्टमेंट करा ज्यातून तुम्हाला खूप जास्त पुढे फायदा होऊ शकतोय. शिवाय चांदीचे सुद्धा वस्तू तुम्ही घेऊ शकता. जसं घरातला जो देवारा आहे त्याच्यासाठी चांदीचं जर तुम्हाला दिवा घ्यायचा असेल तर तो घेऊ शकता किंवा इतरही वस्तू तुम्ही घेऊ शकता. असं सुद्धा म्हटलं जातं की चांदीची पैंजण तुम्ही जर गिफ्ट केली कोणाला त्याचे सुद्धा खूप जास्त फायदे होतात आणि ते खूप जास्त लाभतं सुद्धा. त्यामुळे नक्कीच सोनं चांदी हे तर नक्कीच घ्यायला हवंय अक्षय तृतीयाला. आता हे तर झालं पॉईंट 1, पण अजून कोणत्या अशा 4 वस्तू आहेत जे आपण अक्षय तृतीयाला घेऊ शकतो ते जाणून घेऊयात. नंबर 2 आहे घर. आता बरेच लोक म्हणतील की एकदम शॉर्ट नोटीसवरती कसं शक्य आहे, पण ऑफकोर्स जेव्हा आपण घर घेतो तेव्हा खूप विचार करतो. बजेट, आपलं EMI किती जाईल, आपल्याला एरिया कोणता हवा आहे, आपल्याला किती मोठं घर हवं आहे, हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतो, हो ना? या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतरच आपण घरामध्ये इन्व्हेस्ट करतो. त्यामुळे जर तुम्हाला यंदा घर बुक करायचं असेल तर मग तुम्ही अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती घर बुक करू शकता किंवा तर जर तुम्हाला टोकन अमाऊंट द्यायचं जरी झालं तरी तुम्ही अक्षय तृतीयाला देऊ शकता. ह्याने सुद्धा खूप फायदा होतो. तिसरं, इन्व्हेस्टमेंट करा. आता बऱ्याचदा लोक असं विचार करतात की कोणतीही वस्तू न घेता आपण एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट केलं तर त्याचा फायदा होऊ शकतो. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला आपले म्युच्युअल फंड्स त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला संधी मिळत नाही किंवा तर इतरही वेगवेगळे इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स असतात त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला वेळ मिळत नाही.
तर अशा वेळेला तुम्ही अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती इन्व्हेस्टमेंट प्लॅन्सकडे लक्ष देऊ शकता. यामुळे तुम्हाला चांगले रिटर्न्स कसे मिळतात किंवा तर अजून कोणकोणते फायदे होतात हे तुम्ही नक्कीच एखाद्या तज्ज्ञाकडे जाऊन सल्ला घेऊन मग इन्व्हेस्टमेंट नक्की करू शकता. ह्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतोय. चौथं, इलेक्ट्रॉनिक वस्तू. इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे काय, तर तुम्ही हेडफोन्स घेऊ शकता, स्मार्टफोन्स घेऊ शकता, स्मार्ट वॉच घेऊ शकता. अलीकडे फिटनेसचा जमाना आहे आणि फिटनेस जर स्वतःहून आपल्याला मॉनिटर करायचं आहे तर मग बरेच लोक काय वापरताना दिसतात, ऑफकोर्स स्मार्ट वॉच. तर स्मार्ट वॉच घेतलं तर तुम्हाला खूप फायदे आहेत, तुमच्या फिटनेसचाही फायदा त्यामध्ये नक्की होऊ शकतोय. अगेन ही एक इन्व्हेस्टमेंटच आहे. महत्त्वाचं, आपण दरवर्षी काही मोबाईल बदलत नाही किंवा दरवर्षी एखादी घेतलेली वस्तू आपण काही बदलत राहत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच प्रयत्न करा की इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला खूप होईल. इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरती यंदा अक्षय तृतीयाला खूप मोठमोठे सेल्स तुम्हाला बघायला मिळू शकतात ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर आणि ऑफलाईन स्टोअर्समध्ये सुद्धा. सो जवळपास अक्षय तृतीयाचे कोणते ऑफर्स चालू आहेत हे मात्र लक्ष देऊन तुम्ही बघायला हवेत. पाचवं, एक गोष्ट ना प्रत्येक माणसाची इच्छा असते की त्याच्याकडे त्याची स्वतःची गाडी असावी. May it be two wheeler, may it be four wheeler, कोणतीही गाडी असावी पण ती स्वतःच्या हक्काची असावी, हो ना. तर अक्षय तृतीयाला घेतलेली गाडी खूप जास्त लाभदायक ठरू शकते. आता त्याचे फायदे तर खूप आहेत, ऑफकोर्स ती एक मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, शिवाय खूप चांगला मुहूर्त आहे. सो यंदा जर तुम्हाला गोल्ड आणि इतर गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट नाही करायचंय तर गाडीमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. अगेन जर गाडी घ्यायची आहे आणि तेवढा बजेट नाही आहे तर बाकीचे ऑप्शन्स आहेतच. या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला अक्षय तृतीयाला काही नवीन घ्यायची इच्छा असेल तर तेही घेऊ शकता, कारण की akshaya tritiya हा अख्खा दिवसच खूप जास्त सुंदर असतो. त्यामुळे त्या दिवशी घेतलेल्या वस्तू तुम्हाला खूप जास्त फायदा करून देत असतात. एकंदरीत असं खूप म्हणतात की प्रॉस्पॅरिटी किंवा तर खूप जास्त लाभ करून देणाऱ्या वस्तू या दिवशी विकत घ्यायला हव्यात. त्यामुळे तुम्ही नक्की तुमच्या पद्धतीने विचार करू शकता. घरात कामी येणारे किंवा तर इलेक्ट्रॉनिक वस्तू जसं मी म्हणाले तसंच तुम्ही अक्षय तृतीयाला तुमची बायको आहे किंवा घरात आई आहे त्यांना काय देऊ शकता, तर उत्तम प्रतीचे काही होम अप्लायन्सेस देऊ शकता, किचन अप्लायन्सेस, ज्याचा वापर त्यांच्या कामामध्ये होऊ शकतो आणि त्यांचं काम मात्र थोडं हलकं होऊ शकतं. असेच युनिक ऑप्शन्स तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि अक्षय तृतीयाला अजून काय काय घेऊ शकतो किंवा काय घ्यायला हवं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन केलं ना की जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहतायत ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन ते चेक करतील आणि त्यांना अजूनही बरेचसे ऑप्शन्स कळतील की सोनं चांदी न घेता अजून काय आपण घेऊ शकतोय. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हा सगळ्यांना लोकमत सखीच्या संपूर्ण टीमकडनं अक्षय तृतीयाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा Lokmat Sakhi.